गुरुवार दिनांक 19 जून 2025 रोजी संध्याकाळी संतश्रेष्ठ ज्ञानोबा माऊलींच्या पालखी सोहळ्याचे प्रस्थान मोठ्या दिमाखदार सोहळ्यात लाखो वारकरी भक्तांच्या साक्षीने आळंदी येथे संपन्न झाले. माऊली आजोळघरी मुक्काम करून उद्या सकाळी पुण्याच्या दिशेने पंढरपूरकडे निघणार असून आषाढी वारी 2025साठी सर्व माऊली भक्तांच्या समवेत हा पालखी सोहळा पुण्याकडे मार्गस्थ होऊन उद्या पुण्या येथे माऊलींचा पालखी सोहळ्याचा पहिला मुक्काम होणार आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.